नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभेच्या निवडणुकीतील ढाण्या वाघ रणजीतसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या धर्मपत्नी वाघीण सौ जिजामालाताई रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी थोरल्या जाऊबाई सौ मनीषाताई समशेरसिंह नाईक निंबाळकर यांना घेऊन फलटण तालुक्यात व शहरात प्रचाराचा धुराळा उडवून दिला आहे. भूमिपुत्राला साथ द्या, रणजीतदादांना मत द्या आणि फलटणच्या विकासाला मत द्या असे अनेक मुद्दे घेऊन प्रचारामध्ये रणरणत्या उन्हामध्ये या रणरागिणीने मतदारांची मने आकर्षित करून घेतली आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात त्या काय म्हणतायत.
रणजीत दादा परत खासदार होणारच आहे. आता फक्त आता एवढंच बघायचंय की फलटण तालुक्याचा वाटा त्याच्यामध्ये किती आहे. एक लाखाच्या वर मताधिक्यानं नक्कीच फलटण त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. आणि फलटणला काय हवंय? पाणी हवंय, विकास हवाय, बरोबर आहे ना? एकच वादा, भारतीय जनता पार्टीचा. जय श्रीराम, हर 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 हर.